काऊन हो रंजना काकू, तुम्ही सांगितलं नाही का शांता काकूले लवकर ये म्हणून, आपल्याला जायचं बड्डेले? हो हो, सांगितलं तिले, फोनही लावला, येतोच म्हणे, 5 मिनिटात आलीच म्हणे. काय माय बाई, हमेशा शांता काकू उशीरच करते बापा. काऊन गीता काकू आणि राधा काकू नाही येत आहे का? नाही बा, त्या दोघी गेल्या ना समोर. नाही माय बाई, पहिलेच गेल्या का लगे? त्याला म्हटलं होतं शांताबाईला टाईम लागेल थोडा, तर ते म्हणे लय उशीर होऊ राहिला म्हणे. म्हटलं तुम्ही व्हा समोर, आम्ही येतो मागून. बरं बरं, तुम्ही ना काय घेतलं का गिफ्ट? घेतलं ना माय, एक ड्रेस घेतला ना त्या पोरीला मी ना. चुटकीसाठी ड्रेस घेतला का तुम्ही ना? हो, ड्रेस घेतला आणि एक शाळेचा डब्बा घेतला. माझ्या शाळेत जायला का होते ते तिले. असं असं. तू ना काय घेतली तर? मी काही नाही, लिफाफ्यामध्ये पैसे देईन बा. चालते हो, तेही चालते, आपल्या पसंत घ्या, लिफाफ्यातनी पैसे दिले तेही चालते. काय ना शांताबाई आली का अजून? आली ना हो माय रंजना, मी आली ना. काय बसनावर आली माय नाव घेऊ घेऊ. आता शांता काकू बी आल्या. शांता काकू, आता तुमच्याच बाऱ्यात बोलत होतो आम्ही. 100 वर्ष आयुष्य आहे बापा तुम्हाला. माय बाई आली का शांताबाई? का हो शांताबाई, किती उशीर लावला तू? किती वेळची वाट पाहू राहिलो आम्ही. ते पाय ना, गीता आणि राधा समोरच चालल्या गेल्या. मी ना म्हटलं की शांताबाईला आले थोडा टाईम आहे, तर ते म्हणे या म्हणे तुम्ही मागून, आम्ही निघतो म्हणे. चालल्या गेल्या त्या समोर. तैले लयच घाई राहते माय बाई, घाईच असते तैले. बरं तैले पाठवून दिलं समोर. चाल ना लवकर, पाय ना झाकट पडू राहिली ना. हो चाल चाल. का ना प्रियंका नाही आली का? नाही वा, ते नाही आली. ते म्हणे येतो म्हणे मागून, येते ना ते दोघं नवरा बायको सुरतच्या गाडीवर येईन ते. लहान लेकरू बी आहे तिच्याजवळ. मी म्हटलं ये तू मागून, मी जातो बायासोबत समोर. हो चाल मग लवकर.
काय शांता काकू, किती उशीर लावला तुम्ही ना? बर्थडे खतम होऊन जाईल ना. मला चुटकीनं लवकर बोलवलं होतं ना. म्हणे पिंकी, तू माझी पक्कीवाली दोस्ती नाही म्हणे, लवकर येशील म्हणे. हा ना, मी ना नवीन ड्रेस बी घातला ना, कशी दिसू राहिली मी?
ए माय बाई, कोण बोलू राहिलं हो हे? पिंकी बोलू राहिली का?
हो ना शांता काकू, मी येऊ ना.
ए ओ पिंकी, दाखव बरं तुझा ड्रेस कसा दिसू राहिला तर पाहू दे बरं बाई मला.
हा पा शांता काकू, कसा वाटते माझा ड्रेस?
ओय माय पिंके, किती सुंदर दिसू राहिली हो तू. असं वाटते तुझ्याच बड्डे आहे का, मस्त दिसू राहिली. चला शांता काकू लवकर, उशीर झाला. हो चल माय चाल. काय माय बाई, या लहान लेकराची बी नाटकं निरा. अशी तयारी करून दे, तशी तयारी करून दे, अशी वेणी घालून दे, तशी वेणी घालून दे. तिच्या चक्करमध्ये माई तयारी राहिली. आतापर्यंत तिची तयारी करून दिली, आता मला तयारी करतो माई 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 लवकर लवकर, नाही तर मग येऊन जातील लोक बड्डेसाठी आणि माईच तयार राहून जाईन. आता तयारी करतो, काढतो साडी आणि घालतो. माय बाई ताई, अजून तयारच नाही झाले का तुम्ही? हो तयार राहिली माई. तू तर तयार झाली वाटते, साडी गिडी घातली लगे. हो ताई, साडीच घातली, फक्त मेकअप करायचा बाकी आहे. मी ना म्हटलं पाहतो तुमची तयारी झाली का नाही तर. का ना तू आणि दीपक बाहेर जाणार होते ना सामान आणायला, गेली नाही का? हो जाणार होतं. ऐन टायमावर आहे ना विनोद भाऊजीचा फोन आला, ते म्हणे की केकवाल्याच्या इथं जाय म्हणे पहिले, आता थोड्या वेळात बड्डे चालू होणार आहे, अजून केकवाल्यानं ऑर्डर पुरा केला का नाही तर ते पाहायला जाय म्हणे. तर मग तिकडे जायचंच राहून गेलं. तिथं प्रेम भाऊजी होते आणि आपली मोहिनी होती, मोहिनीला बी काही सामान आणायचं होतं, तर त्या दोघाईला पाठवून दिलं मी ना सामान आणायला. <laughs> दोघांसोबत पाठवलं का हो? हो पाठवून दिलं. मोहिनी नाही नाही म्हणे तरी जबरदस्तीनं पाठवून दिलं. चल चांगलं केलं. त्याच कारणानं दोघांचं घुमणं होईन, थोड्या गोष्टी माष्टी होतील दोघांच्या, नाही? हो ना ताई, मला तयारी करायला टाईम भेटून गेला मग. हो ना माय, तू इथं तयारी होते आता, पण माई तयार राहिली ना बाई ना. ताई तुम्हाला काही मदत लागेल का? मायाली मदत देऊ का करून? हो वा, मला ते साडी घालून दे बाई ना, तू मस्त साडी घालतं, साडी घालून दे मला. पाय तुला किती टापोटाप साडी घातली, मला घालून दे ना तशी साडी. हो ताई, साडी घालून देतो मी तुम्हाला. लागेल तर तयारी करतो मी, तुम्हाला साडी घालून दे माय चांगली. हो ताई, घालून देतो ना साडी.
का ना माय बाई, त्या पोरीचा बड्डे आणि तूच तयार नाही झाली का अजून? हो आता आतापर्यंत चुटकीची तयारी करून दिली, आता करतोच म्हटलं मी. तर तेवढ्यात कविता आली, तर कविता म्हणे ताई म्हणे साडी घालून देतो म्हणे तुम्हाला, तर आता मला घालून देते कविता साडी, आता होतो ना तयार. माय माय एक साडी घालायला काय एवढा टाईम लागते? इकून पदर घेतला आणि तिकून पदर घेतला की झाली साडी, काय घालायला लागते बाप्पा? हो आता पण कविता चांगली साडी घालते म्हणून म्हटलं कविताला घालून दे. हो आता मी ब्युटी पार्लरचा कोर्स करेल आहे ना, मला घालता येते ना चांगली साडी घालून देतो मी ताईले. हो माय बाई काही करा पण लवकर करा, पा लोकं येऊन जातील. आणि जीवन कुठं आहे तर? ते माहीत नाही कुठं गेले तर, येतच असतील ना आता. आहे माय बाई तुम्ही दोघं नवरा बायको, एकाला चिंता नाही आहे, एकाला नाही आहे, एक कुकडे आणि एक कुकडे, घरी लगे पाहुणे येऊ राहिले लगे पुरे बड्डेसाठी आणि तुम्हीच तयार नाही आहे बापा. हट होतो ना आता, बातच तयार होतो. बरं करा मग लवकर तयारी. कविता मी काय म्हणून राहिली, तुला साडी घालता येते का चांगली? हो आता मला येते चांगल्या साडी घालून देता, मग मला घालून देतो ना साडी चांगली मस्त. हो आता घालून देतो ना. पाय माय बाई बुडी बुडी किती शायनी आहे. मी ना म्हटलं की घालून देते मला कविता साडी, तर म्हणते काय साडी घालायला लागते, म्हणते इकून पदर घेतला आणि तिकून पदर घेतला की झाली घालणं म्हणते साडी. आणि आता म्हणते की मला साडी घालून दे म्हणते चांगली. लयच चाप्टर आहे बा बुडी. आता पहिले ताईला साडी घालून देतो, मग ताई मेकअप करते ताईचा, मी तुम्हाला साडी घालून देतो मग. बरं सुप्रियाला साडी घालून दे आणि मग मा रूममध्ये ये, मला साडी घालून द्या. हो आता ठीक आहे. हो माय सुप्रिया लवकर तयार. हो आता होतो ना. काय हो माय आता आत्याचं बी लहान नाही आहे, मला म्हणते काय घालायला लागते म्हणते साडी, इकून साडी घातली आणि तिकून साडी घातली की झाली म्हणते साडी घालणं. आता तुला म्हणते की मला साडी घालून दे म्हणते, तुला चांगली घालता येते तर सांग माय बाई. <laughs> जाऊ द्या माय, व्हा तुम्ही तयार लवकर, अन् खरंच पाहुणे येऊन जातील बरं, बड्डेचा टाईम हुराला, मग उशीर होऊन जाईल. साडी कोणती घालायची आहे? तेच चुटकीच्या बड्डेसाठी घेतली नाही का म्हणजे साडी, तेच घालायची आहे. बरं चला मग घालून देतो. बाई व्हा ना तयार, तुम्ही तयार नाही झाले का अजून? आणि झाली ना बाई मी तयार. तयार काय व्हावं लागते आपल्याला, तयारच आहो मी. नाही पाहुणे रावणे येतील, कपडे बदलायचे असेल तर बदलून घ्या म्हटलं. नाही नाही चांगले कपडे आहे ना, आताच तर थोडा वेळ पहिले घातला नवीन ड्रेस हा, चांगले आहेत कपडे, काही नाही बदला लागत, काय करावं लागते आपल्याला कोण पाहिजे. सुप्रिया तयार झाली का? पाहिलं का तुम्ही गेलता का सुप्रियाच्या रूममध्ये? गेली होती बाप्पा सुप्रियाच्या रूममध्ये, चुटकीची तयारी करून देत आहे सुप्रिया. असं असं आता तयार होईन ते. काय माय बाई काय एवढा टाईम लागते तयार व्हायला? आमच्या जमान्यात तर आम्ही 5 मिनिटात तयार होत होतो. साडी घालायला काय एवढा टाईम लागते बाप्पा? साडी घालायला लागते ना झालं. नाही वा आजकाल साडी बी तर घालायचं अलग अलग टेक्निक आहे माय, लय टाईम लागते साडी घालायला आजकाल. आमच्या जमान्यात नव्हतं माय असं, घातली इकून पदर घेतला तिकून पदर घेतला की झाली साडी घालणं. काऊन पंचफुला तूही तयार नाही झाली का माय? तुमच्याच घरचा कार्यक्रम माय आणि तुम्हीच बाया तयार नाही झाल्या, काय बाप्पा काय बाया आहे तुम्ही? बाई तुम्ही तयार नाही झाल्या का? नाही आता साडी घालतो ना, आपल्याला काय टाईम लागते साडी घालायला, बातच साडी घालतो मी, झाली माझी तयारी. हो ना लोक येणं चालू होती ना, लवकर व्हा ना बाप्पा तयार. तयारच आहे, मला काय लागते माय बाई, साडी घातली की झालं. हे मा सुना काय तयार होऊ राहिला माय, त्याचे मेकअप राहिले, साड्या घालायचं राहिलं, सरस राहिलं. काय माय बी तुया सुना बी इतका टाईम लावतात का लगेच तयार व्हायला? काय बोलू राहिले बाई तुम्ही? काय टाईम लागते म्हणते तयार व्हायला? टाईम नाही लागत का तयार व्हायला? त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक नाही का? आपलं काय आपलं झालं आता वय झालं, आपण नाही केली तयारी तरी चालते. आता त्या जवान आहेत बाया, त्या तयारी नाही करतील तर कोण करतील बापा? त्या मेकअप नाही करतील तर तुम्ही आणि मी करणार का? माय बाई सुप्रियाच्या आईला रागाला वाटते. हे ना कौसा तिच्या तोंडावर झाकणच नाही आहे, कोणासमोर काय बोलावं काही समजतच नाही. तिच्यासमोर तिच्या पोरीची चुगली करू राहिली, काही लाज नाही आईले. आता हे भांडण करून राहीन वाटते बड्डेमध्ये, बड्डेच्या जागी बड्डे राहीन आणि या दोघीचंच भांडण आवरत राहा लागेल. तुम्ही तर चांगलंच बोलता बाप्पा, सासू राहिली बोलायची आणि तुम्हीच समोर बोलता. भागाबाई तशी गोष्ट नाही आहे, तशी गोष्ट नाही आहे, तुम्ही जसं समजत आहे तसं नाही आहे, ते अशीच म्हणून राहिली. जाऊ द्या ना, सोडा ना, तुमच्या नातीचा बड्डे आहे ना, कुठं भांडणं करता, राहू द्या सोडा.
हो पण बाई यायचं शोभते का असं बोलणं? ते मासमोर माया पोरीची चुगली करू राहिले, शोभते का कौसाबाईचं? शोभत नाही तिचं तसं, ते दिमागातून खचकेलं आहे. जाऊ द्या, तिच्या गोष्टीवर ध्यान नका देऊ. आता मा नातीचा बड्डे आहे म्हणून चूप आहे मी, नाही तर सांगितलं असतं कौसाबाईले. जाऊ द्या राहू द्या, शांत व्हा. आणि काय हो कौसा, काही बोलत राहतं कोणालाही कुठं बी काही बी, तुला काही दिमाग नाही आहे का? काय बाई काय बोलली मी? काहीच तर नाही बोलली. हो माहिती आहे मला, काहीच नाही बोलली. चुपचाप बस, जाय तू काम कर तिकडे. काय माहिती बाई, भलाईचा जमानाही नाही राहिला, आपण दोन गोष्टी चांगल्या बोलूही नाही शकत. माहीत आहे मला किती भलाईचं बोलू राहिलं तुम्ही तर. राहू द्या बाई, राहू द्या राहू द्या. कौसे जाय तिकडे जाय, ते पाहुणे रावणे येऊ राहिले, पाय कोण कोण आलं तर. चालली मी. काय मी काय बोलली होती? चांगलीच तर बोलली होती, काय खराब बोलली होती मी? इले तर तशीच मिरची लागते. जाऊ द्या बाई, राग नका करू, जाऊ द्या. ते बोलली ते बोलली, तिला काही दिमाग नाही आहे, जाऊ द्या राहू द्या. हो ना बाई, मला राग नाही येत, मी शांत स्वभावाची आहे. माझ्या शांत मला विचारून घ्या कोणाला बी गावामध्ये, मला कधीच राग येत नाही. पण ते मा तोंडावरच मा पोरीची चुगली करू राहिली तुमची बहीण, मग काय करू बाप्पा मी? मा तोंडावरच एवढ्या चुगल्या करत आहे तर मागं किती करत असेल नाही. जाऊ द्या ना बाई, कोण नाही ऐकत तिच्या घरामध्ये, जाऊ द्या. झाली का माय बड्डेची तयारी? आली ना मी बड्डेला. ऐ माय बाई, हा तर उमाबाईचा आवाज आहे. उमाबाई आली बी वाटते, शांताबाई बी आली असेल मग. या या उमाबाई या, बसा. ऐ माय बाई वा, मी बड्डेला आली आणि तुम्ही तर तयारी नाही आहे, त्याच्यातच काही नाही वाटते अजून तुमचं. नाही ना बाई, 8 वाजताचा टाईम आहे ना बड्डेचा, टाईम आहे ना अजून. मीच लवकर आली वाटते नाही? आल्या तर आल्या ना, बसा ना तुम्ही. काहून शांती नाही आली का? हो येऊ राहिली, ते मागून येऊ राहिली, तिच्या दोस्तीने सोबत येऊ राहिली ते. मॅ म्हटलं मी जातो समोर. बरंच झालं आली, ये बस.
अरे उमाबाई आली वाटते. आले का उमाबाई तुम्ही बड्डेले? बरं झालं आले.
हो बापा भास्कर भाऊ, तुम्ही तर आज अलगच दिसू राहिले. हा मस्त तयार झाले लगे.
हो का, चांगलं दिसू राहिलं का मी? कसं दिसू राहिलं?
तुम्हाला काय पाहा लागते बापा, मस्त दिसू राहिले. आले का तुम्ही तयार होऊन? आम्ही राहिलो आणि तुम्हीच नटून गेले बाप्पा, बाहेर राहिले आणि घरातले माणसंच नटले.
नाही केली अशीच तयारी. कसं दिसू राहिलो मी?
बिलकुल अमिताभ बच्चनच दिसू राहिले तुम्ही.
हो का उमाबाई, अमिताभ बच्चन दिसू राहिलो का मी?
<laughs> हो हो अमिताभ बच्चन दिसू राहिले, बरोबर बोलायली पंचफुला. <laughs> दीपक नाही दिसू राहिला, विनोद नाही दिसू राहिला, जीवन नाही दिसू राहिला, कुठं गेले हे पोरं?
अशी ना कुठं कामाला गेली असतील ना.
फोन लावा लवकर ताईले, बलवा घरी.
हो हो, लावतो फोन लावतो.
उमा भागूबाई चला, तुमची तयारी झाली ना, चला आपण मंडपात जाऊन बसू. हे बाकीचे येतात मागून तयारी करून, चला. हो हो चाल चाल. काय हो मायबाई, बड्डे तर चालूच नाही झाला अजून, कोणीच तर नाही आलं. किती घाई करत होत्या मायबाई तुम्ही, शांताबाईसाठी थांबूही नाही दिलं मला. शांताबाई काय म्हणे, म्हणे चालली गेली म्हणे, गीताबाई थांबली नाही माझ्यासाठी.
माय मी कुठं घाई करू राहिली वा? हे कमला घाई करत होती ना, कमला म्हणे बड्डे चालू होऊन जाईन, चालू होऊन जाईन म्हणे, चला म्हणे, चला म्हणे, हेच तर किती घाई करत होती माय बाई.
माय बाई मला काय माहीत, म्हणे ना पंचफुलाबाई म्हणे ना 7 वाजता चालू होईन म्हणे. म्हटलं बाई थोडंसं पहिले नाही का, म्हणून मी म्हटलं माय बाई तुम्हाला. काय बरं कोणीच तर नाही आलं, आपणच आलो सगळ्यात पहिले.
ह्या कमलाचं तर ऐकायलाच नाही पुरत बाप्पा. आता सांगेन ना रंजनाबाई, गीताबाई आणि राधाबाई गेली म्हणून समोरच. आता ते काय म्हणेन शांताबाई म्हणेन राधाबाई थोडीशी थांबली नाही माझ्यासाठी.
हो राधा, आपण थांबायला पाहिजे होतं शांताबाईसाठी नाही?
हो ना बाई, मी या कमलाच्या गोष्टीमध्ये आली.
बाई मायबाई तुम्ही बी तर तयार होत्या चालले, माझंच नाव बदनाम करू राहिले मायबाई.
हे आल्या तिघे आजीबाई आल्या, यायला विचारा बरं कधी चालू होणार आहे बड्डे.
आजीबाई कधी चालू होणार आहे म्हटलं बड्डे? हो हो चालूच होणार आहे, बसा ना तुम्ही, तुम्ही बसा.
नाही बाई, हे तर शांताबाईची ननद आहे ना उमाबाई.
का ना गीता, शांती नाही आली का? हो शांताबाई येत आहे, मागून येत आहे. काहून तिला का नाही घेऊन आली मग तू सोबत? एकटी झाली का लगे? नाही ना उमाबाई, मी आली, हे राधा आली, कमला आली, शांताबाई म्हणे येतो म्हणे मी, मग आम्ही चाललो आलो समोर. असा असा बसा बाई तुम्ही बसा.
तुम्ही कोण आहे काकू?
हो मी सुप्रियाची आई आहो ना मी.
सुप्रियाची आई आहे का तुम्ही? हो ना, ओळखलं नाही का मला? दीपकच्या लग्नात भेटलो नव्हतं का आपण? माय, हो हो हो, तुम्ही सुप्रियाची आई आहे ना, आता आठवण आलं मला. हो ना माय, भुलून नाही गेला लगे तुम्ही तर. नाही हो काकू, तुम्हाला काय लय भुलू, असं आठवण नाही राहत कधी कधी. बसा बसा, आता चालूच होते बड्डे.
लवकरच आलो काकू आम्ही. नाही
नाही हो बाई, कुठेही लवकरच आले पाहिजे, 5 मिनटं लवकर आलं तर काय त्याच्यात.
पुरे या कमलाबाईच्या आणि लवकर आलो आपण, शांताबाईसोबत आलो असतो ना तर पुरलं असतं.
हो बाई, मलाच बोला तुम्ही आणि विचारा ना, जेवणाचा कार्यक्रम कुठं आहे विचार ना.
माय बड्डे तर चालू होते का जेवणाचाच विचारता का पहिले?
आता माय, हे का जेवणाचं विचारू राहिली का व? बड्डेच नाही झाला अजून, जेवण कुठून माय बाई?
हा, ही कमला अशीच आहे, कुठे गेली कशीच करते.
काय म्हणून राहिली हो कमला? जोरान बोल ना, ऐकू नाही आम्हाला. आता माय येईल ऐकू गेलं का काय?
नाही नाही काकू, कमला म्हणत आहे की बड्डे कधी चालू होणार आहे म्हणून.
होते बाई होते, बसा तुम्ही बसा. बाई तिकडे खुर्च्या लावलेल्या आहे ना, तिथं जाऊन बसा जा.
हो हो काकू, बसतो आम्ही. या कमलाचं काय करावं काय माहीत बापा, काही समजतच नाही मला.
पंचफुला बाई, मस्त तयारी केली होती ना बड्डेची, मस्त बड्डे करू ना तिचा. हो ना माय, एकूण ते एक तर नाती नाही माई, हिचा बड्डे नाही करतो कोणाचा करू? पाचवा बड्डे आहे ना तिचा, पाचवा बड्डे मोठा करायचाच होता मला. 5 वर्षात झाली नाही चुटकी आता? हो ना माय, 5 वर्षात झाली ना. चुटकी केक काप बाई, केक काप. ऐ माय बाई, थांबा ना हो, त्या पोरीच्या बापाला तर बोलवा. कुठे गेला जीवन, कुठे गेला जीवन? नाही दिसू राहिला. काकू ते वरती जेवणाची व्यवस्था पाहतात. माय बाई, पोरीचा बड्डे आहे, बोलवून त्याले केक कापायच्या वेळेस तर बोलव इथं. हो काकू, येतच असतील ते.
आई पाय ना, किती सुंदर ड्रेस घातला चुटकीनं, पाय ना. केक बी पाय किती चांगला आहे. माझ्या बी बर्थडे मध्ये असाच केक घेशील ना तू? माझ्या बर्थडे असाच केक पाहिजे मला. हो ना पिंकी, घेईन ना आता बड्डे बी असाच केक घेईन, असाच तुझ्या बड्डे करीन. आता चुप बस बरं, कुठेही बोलत राहतं. हा ताई, तुम्हाला हमेशा चुप करून देतं. चुटकी, लय सुंदर दिसू राहिली तू, तुझा ड्रेस लय मस्त आहे. हो का, लय मस्त ड्रेस आहे का? माझ्या आईनं घेतला ना मला ड्रेस, कसा आहे? लय मस्त ड्रेस आहे, लय मस्त आहे, मला खूप आवडला. तुझ्या बी ड्रेस लय चांगला आहे.
मोहिनी, तू खूप सुंदर दिसत आहे आज.
<laughs> तुम्ही बी ना प्रेमजी, thank you thank you.
आई, बाबा बी आले आणि काका बी आले.
आले का हो माय, तिघही आले का? घे माय बाई, पोरीचा बापी आला आणि काकीही आले. काप चुटकी आता केक.
बाई चुटकी, काप मा केक काप. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chutki, happy birthday to you. Chutki काप आता केक, काप ना.